The Daily Update News.
नऊ एप्रिलला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन. भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चाच्या वतीने नऊ एप्रिलला भारताच्या सहाशे पंचवीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस जेलभरो आंदोलन होत आहे. यवतमाळमध्ये जेलभरो आंदोलन संविधान चौकामध्ये दुपारी एक वाजता होणार आहे. निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनद्वारे घोटाळे करून केंद्रामध्ये आणि राज्यांमध्ये सरकार बनवले जात आहे. ईव्हीएम मशीनचा वापर करून नागरिकांचा मूलभूत मताधिकार हिरावून घेतला जातोय. त्यामुळे संसदीय लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहे. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ईव्हीएम मशीन कायमची हद्दपार झाली पाहिजे. सर्व निवडणुका पेपर बॅलेट बॅलेट पेपरवरच झाले पाहिजे. या पत्रकार परिषदेला उपस्थित सगळे अधिकारी व कार्यकर्ता बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क जिल्हाध्यक्ष सुनील वेल्ले, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचे गुलाब कनलवार, बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक विजय चाहंदे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे युवराज आडे, राजू डफाळे, विलास भोयर, प्रकाश वावरे, गजानन परडके, मनोज आत्राम, संघपाल खंडेराव, सुखलाल देशपांडे, वसंत देवकते, सुरे सुरेंद्र पर सुरेंद्र परडके, त्रिशरण गायकवाड, दादारावजी भाजीखाय इत्यादी अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाव सांगा.
अ, मी सुनील गवई, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष. अ, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बहुजन क्रांती मोर्चा व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या नऊ एप्रिलला नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला जेलभरो आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि हे जेलभरो आंदोलन संपूर्ण भारतामध्ये पाचशे सदुसष्ट जिल्ह्यामध्ये एकावेळी होणार आहे. या जेलभरो आंदोलनाचा मुद्दा असा आहे की ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याचबरोबर ई व्ही एम मशीन हटवून निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरचा वापर झाला पाहिजे. त्याचबरोबर बुद्धगया महाबोधी महाविहार हे आजही ब्राह्मण महंतांच्या ताब्यात आहे, ते बौद्धांच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर वक्फ बोर्डच्या संदर्भात जे बिल पास केलं आहे त्याला रद्द तात्काळ रद्द केलं पाहिजे. याचबरोबर नवीन शिक्षा नीती जी आहे दोन हजार वीस यालासुद्धा तात्काळ रद्द केलं पाहिजे. या संदर्भात आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत आणि जेलभरो आंदोलन हा S C S T O B C व या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा हा ज्वलंत मुद्दा यामध्ये आम्ही सम्मिलित केलेला आहे. या माध्यमातून बर असंख्य लोक या जेलभरो आंदोलनामध्ये येतील आणि याला यशस्वी करतील. आजही सरकार आमच्यावर नीतीचा अवलंब करून आम्हाला प्रेशराईज करण्याचं काम करत आहे, आमचे मूलभूत हक्क अधिकार दाबण्याचं काम करत आहे. आता जनसुरक्षा विधेयक बिल आणलेलं आहे आणि ते जनसुरक्षा विधेयक बिल तुम्हा आम्हा सर्वांचा हक्क अधिकार जे संविधानिक अ, मूल- मूलभूत अधिकार आहे, ते मूलभूत अधिकार संपवण्याचं कटकारस्थान या बिलमध्ये आहे. आणि जर आपण का या सर्व बाजूंना विरोध करू शकलो नाही, तर येणाऱ्या परिस्थिती या आपल्या मूलबाळांच्या, या देशातील भावी पिढींचं सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी या जेलभरो आंदोलनाला यशस्वी करासाठी मोठ्या संख्येने सहभाग झालं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.